श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकवीस ऑगस्ट. आजचे बोधवचन. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. श्रीराम. आपण जी शुभ अशुभ कर्मे जन्मोजन्मी केलेली असतात त्यानुसारच आपले प्रारब्ध बनते व नेमके तेवढेच सुखदुःखाचे भोग आपल्याला भोगावे लागतात. भगवंत केवळ फलदाता आहे. राजा प्रसन्न झाला तरी नोकराच्या भाग्यात असेल तेवढेच देण्याची त्याला बुद्धी होईल. वर्षभर पाऊस पडला तरी पळसाला तीनच पाने येतील, चौथे पान येणार नाही. आजचे आपले आयुष्य हे गतजन्मीचे प्रारब्ध आहे. प्रारब्ध भोग चुकवता येत नाही, पण जीवनात प्रारब्ध भोगताना पुरुषार्थ करण्याचे स्वातंत्र्य आणि पात्रता मानवात आहे. प्रारब्धाचे भोग अलिप्तपणे भोगावेत आणि आत्मोन्नतीसाठी भगवंताचे चिंतन करावे. पण आपले मन वासनामय आहे. या वासनेमुळे जीवाला शांती मिळत नाही. भगवंताच्या चिंतनात वासना हा मोठा अडथळा आहे. वासना पुढे पळत असते, तिची तृप्ती कशानेही होत नाही. धावणाऱ्या वासनेमागे जीव धावत राहतो. अंत होतो जीवाचा, पण वासना त्याला सोडत नाही. पुढच्या जन्मात पुन्हा ती जीवाला धरून ठेवते.
आयुष्यात प्रारब्ध आणि वासना ही दोन बंधने माणसाला जखडून ठेवतात. प्रारब्धाचे बंधन भोगून या जन्मात संपते, पण वासनेचे बंधन जन्मोजन्मी सुटत नाही. अनासक्ती किंवा विषयांची विरक्ती ही वासनाक्षय करू शकते. नित्यानित्य विवेकाने विरक्ती शक्य आहे. वासना ठेवायचीच तर भगवंत प्राप्तीची ठेवावी, हे विवेकाने साधते. सद्वासनेने विषयाकडे मन धावणार नाही. प्रारब्ध भोगताना भगवंताचे स्मरण राहील. आकाशाप्रमाणे अलिप्तपणे प्रारब्ध भोगता येईल. हिमालयातही आकाश गोठत नाही, सागरात भिजत नाही, वणव्यात जळत नाही, काटेरी जंगलाने फाटत नाही की काळोखाने हरवत नाही. त्याप्रमाणे सुखात व दुःखात, मान व अपमानात, स्तुती व निंदेत, गरिबी व श्रीमंतीत अशा कोणत्याही द्वंद्वात मन अनासक्तीने प्रारब्ध भोगते व भगवत चिंतनात स्थिर राहते. विरक्तीने भगवंताजवळ विषय मागण्याची उर्मीच मावळते. एका भगवंताशिवाय कोणती वासनाच नसते. आहे त्या परिस्थितीत आपले समाधान टिकते, हीच भगवंताची खरी कृपा आहे. भगवंताकडे भिकारी होऊन जाण्यापेक्षा भक्त होऊन जावे. तुम्हाला हवे ते भगवंत देईलही, पण तो दूर राहील. भक्त होऊन गेला तर तो भक्ताच्या हृदयात राहील. जीवनाचे सार्थक होईल. भगवंत म्हणजे समाधान, शांती आणि परमानंद. भीक मागून आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची कृपा नसून त्याच्या सहवासात असेल त्या परिस्थितीत आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा आहे. स्वातंत्र्यपूर्वकाळी प्रिन्स ऑफ वेल्स भारत भेटीस आला होता. बनारसला एका साधूला तो भेटला. तो साधू कच्चा बाबा नावाने ओळखला जाई, कारण कच्चे पीठ गंगेच्या पाण्यात भिजवून तो खात असे. कच्चा बाबा मागेल ते द्यायला प्रिन्स तयार होता. त्याला कच्चा बाबा म्हणाला, तुझ्याजवळ जे आहे त्यातले मला काही नको. मला जे हवंय ते तुझ्याजवळ नाही.
केवढी ही विरक्ती! अशा विरक्तीपुढे त्रिभुवनाचे राज्य तुच्छ वाटते आणि भगवंत प्राप्ती होते. आपली ओळख आपल्याला होते. आपणच भगवंताचे अंश आहोत हा साक्षात्कार होतो. अहम निर्विकल्पो निराकार रूपः विभुर्व्यापय सर्वत्र सर्वे इंद्रियाणि सदा मे समत्वं न मुक्तिर्न बंधः सदानंदरूपः शिवोहम शिवोहम असे अलौकिक समाधान असेल त्या परिस्थितीत टिकणे ही खरी भगवंताची कृपा आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.